नमस्कार मंडळी, भारतातला चातुर्मास हा सगळ्यात पवित्र आणि सणवारांनी परिपूर्ण असा काळ. त्याच्यामध्ये श्रावण महिना म्हणजे तर व्रतवैकल्याने सजलेला. आपल्याकडे असा एक समज आहे की देवदेवतांना हरभऱ्याच्या डाळीचा पदार्थ खूप आवडतो. खास करून श्री भगवती देवीला हरभऱ्याच्या डाळीच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवतात. श्रावण महिन्यामधला सण असो वा सवाष्ण भोजन, हरभऱ्याच्या डाळीने बनलेल्या पुरणपोळ्या किंवा कटाच्या आमटीशिवाय अपूर्णच. तर आजचा व्हिडिओ हा असाच पुरणपोळ्यांचा आहे. नवशिक्यांसाठी किंवा ज्यांना पुरणपोळ्या बनवणं हे अतिशय जिकरीचं काम वाटतं त्यांच्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने भरपूर टिप्स देऊन काही चुका झाल्या तर त्या कशा निस्तरायच्या ह्या बारकाव्यांसहित ही रेसिपी दाखवली आहे आणि ही रेसिपी तुमच्या उपयोगी येईल अशी आशा करते आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया.
पुरणपोळीसाठी आपल्याला दोन वाट्या म्हणजे दोनशे ग्रॅम उत्तम प्रतीची हरभऱ्याची डाळ घ्यायची. लक्षात घ्या की सगळी मापं एकाच साईजच्या वाटीने घ्यायची आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या वाट्या वापरू नका. डाळ निवडायची आणि दोन तीन पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ आता एकदम स्वच्छ झालेली आहे आणि प्रेशर कुकरमध्ये एकदम मऊ शिजवून घ्यायची आहे. प्रेशर कुकरमध्ये अगदी पटकन ही डाळ शिजते, पण वरती भांड्यात पण तुम्ही ही शिजवू शकता, जरासा वेळ लागेल इतकंच. साधारणपणे डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं म्हणजे डाळ छान मऊ होते. पण कटाची आमटी करायची असेल तर कट म्हणजे शिजलेल्या डाळीतलं पाणी मिळण्यासाठी एखाद दुसरी वाटी पाणी जास्त घाला. तर हे झालं डाळीच्या डबल म्हणजे चार वाट्या पाणी. तर कटाची आमटी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यासाठी इन गोस हे एक वाटी एक्स्ट्रा पाणी. एका वाटीला एक टीस्पून ह्या मापाने दोन वाट्यांसाठी दोन टीस्पून तेल घालायचं आहे. तेल घातलं की डाळ छान मऊ शिजते. चिमूटभर मीठ घालायचंय आणि पुरणपोळीला छान रंग यावा यासाठी अगदी चिमूटभर हळद घालायची. पुरणपोळी टेम्पटिंग वाटायला पाहिजे की नको, त्यासाठी ही हळद. डाळ डायरेक्ट प्रेशर कुकरमध्ये घालून शिजवली तरी चालते किंवा एखाद्या भांड्यामध्ये घालून ते भांडं प्रेशर कुकरमध्ये ठेवून शिजवलं तरी चालतं. डाळ शिजण्यासाठी प्रेशर कुकर मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या येईपर्यंत ठेवायचा आणि त्यानंतर गॅस बारीक करून दहा मिनिटं शिजवायचा. प्रेशर कुकर थोडासा गार झाला, वाफ जिरली की झाकण उघडायचं. डाळ एकदम मऊ मेंढ झाली नसेल तर परत शिजवायला ठेवा, पण डाळ मऊच झाली पाहिजे एवढं लक्षात ठेवा. वा वा, एकदम मस्त डाळ शिजली.
चाळणीवरती काढून डाळीतलं सगळं पाणी म्हणजे कट काढून घ्यायचं आहे, ज्याच्यापासून कटाची आमटी बनते.
पुरणपोळीचा व्हिडिओ जरा लेंदी बनतो, लांब बनतो, त्यामुळे कटाची आमटी कशी करायची हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा.
आणि हा कटाच्या आमटीसाठी तयार झाला डाळीचा कट. आता बघूया डाळ वाटायची सगळ्यात सोपी पद्धत. डाळ मिक्सरच्या चटणी ग्राइंडरमध्ये घालून वाटायची, पण लक्षात घ्या डाळ गरम किंवा कोमट असतानाच वाटायची, म्हणजे एकदम मऊ गंधासारखी वाटली जाते. चटणी ग्राइंडर पूर्णपणे डाळीने भरू नका, अर्धीच डाळ भरा, म्हणजे डाळ मस्त मऊ वाटली जाईल. तर सोप्या रेसिपीसाठी आपली पहिली टिप, गरम किंवा कोमट डाळ मिक्सरच्या चटणी ग्राइंडरमध्ये वाटा. वाटलेल्या डाळीमध्ये डाळीचे बारीक कण राहिले नाही आहेत ना, एकदा तपासून घ्या. हाताने चेक केलं ना की लगेच फील होतात हाताला, आणि असतील तर डाळ परत मिक्सरमधनं फिरवून घ्या. अशा प्रकारे थोडी थोडी करत मी सगळी डाळ वाटून घेते. मिक्सरमध्ये डाळ अशी मस्त वाटली जाते. शिजलेली गरमागरम डाळ अशी चाळणीतून पण गाळून घेतली जाते. तसंच पुरण यंत्र पाटा वरवंटा पण वापरला जातो, पण गूळ घातलेली डाळ कशाही पद्धतीने वाटणं अवघडच, म्हणून डाळ गूळ न घालता वाटा आणि मग त्याच्यामध्ये गूळ घाला. पण मिक्सरमध्ये पुरण वाटणं सगळ्यात सोपं आणि झटपट. दोन वाट्या डाळीसाठी दोन वाट्या बारीक चिरलेला गूळ घेतलाय. वजनाने पाहायला गेलं तर गूळ दोनशे पन्नास ग्रॅम आहे, डाळीपेक्षा पन्नास ग्रॅम जास्त आहे. गुळाचा गोडवा कमी जास्त असू शकतो, त्यामुळे गुळाचं प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरी चालू शकतं. आता वाटलेली डाळ आणि गूळ एकत्र करून शिजवून घ्यायचा. गूळ जसा पातळ होईल तसं हे मिश्रण पातळ होतं, तर ते चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचंय. शिजवण्यासाठी रुंद भांडं घ्या, म्हणजे मिश्रण पटकन आळतं आणि गूळ पातळ झाला की त्याचे छिटे हातावर उडू शकतात. मोठ्या भांड्यामुळे ते डायरेक्ट हातावर उडणार नाहीत. माझ्या पहिल्या पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये पुरण आणि गुळाचं मिश्रण मायक्रोवेव्हमध्ये कसं आटवायचं हे दाखवलं होतं. ते अगदी सोयीचं आणि खूप सोपं जातं. डाळीतलं सगळं पाणी काढल्यामुळे डाळ ऑलरेडी कोरडी होती, त्यामुळे पुरण अजिबात सैल झालं नाहीये. गूळ विरघळल्यानंतर पुरण आटल्यानंतर भांड्याच्या मध्यभागी ते गोळा करायचं आणि त्याच्यामध्ये असं उलटणं घालून बघायचं. उलटणं उभंच्या उभं राहिलं पाहिजे, पडता कामा नये. उलटणं पडलं नाही म्हणजे पुरण व्यवस्थित घट्ट झालंय. उलटणं आता पडत नाहीये म्हणजे पुरण एकदम परफेक्ट झालंय. भांड्यात पसरलेलं असं पुरण असेल आणि त्याच्यामध्ये उलटणं ठेवलं तर ते पडेल. त्यासाठी पुरण एका जागी गोळा करणं गरजेचं, म्हणजे बरोबर अंदाज येतो. पुरण तयार झाल्यानंतर त्याच्यात घालायची अर्धा चमचा जायफळ पावडर आणि अर्धा चमचा वेलदोडा पावडर.
याच्या आधी आपण पंचखाद्य आणि पंचामृताचे लाडू कसे बनवायचे हे बघितलंय, तर त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
थोडासा तुपाचा हात घेऊन तयार पुरण चांगलं मळून भांड्यामध्ये काढून झाकून ठेवायचंय. पुरण खूप सुंदर झालंय, मऊ झालंय. सोयीचं जावं म्हणून पुरण असं आदल्या दिवशी बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता पुरणाच्या पोळीसाठी कणिक भिजवून घेऊया. दोन वाट्या डाळीसाठी चार वाट्या गव्हाचं पीठ म्हणजे कणिक घेतलीये, वजनाने तीनशे ग्रॅम आहे आणि घेतलंय अर्धी वाटी तेल. आणि आता सगळी कणिक आपल्याला सपिटाच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. आधी दोन वाट्या कणिक चाळून घेते. कणकेची क्वालिटी ही उत्तमच पाहिजे. इथे मी सिहोर गव्हाची कणिक घेतलीये, पण लोकवान गव्हाच्या कणकेच्या पोळ्या पण सुंदर होतात. आणि चाळणी भांड्यावरती अगदी फर्स्ट क्लास बसलीये आणि भांडं आणि चाळणी एकत्र असं हलवल्यामुळे पीठ आजूबाजूला उडत नाही आणि आपलं काम वाढत नाही. शेवटी काय हो, आपलं काम कसं कमी होईल हे आपण बघायचं नाही का. चाळणीत हा जो चाळ शिल्लक राहिलाय तो टाकू नका, तब्येतीसाठी अतिशय उपयोगी असं फायबर असतं ह्याच्यामध्ये. तर हा चाळ तुम्ही थालीपीठ किंवा उपमा किंवा अगदी पोळ्यांच्या कणकेमध्ये घातला तरी चालेल. आणि आता शिल्लक राहिलेलं दोन वाट्या पीठ पण चाळून घेते. तर अशा प्रकारे सगळं पीठ चाळून झालेलं आहे. कणकेमध्ये चवीसाठी घालायचे दोन चिमूट मीठ आणि रंगासाठी घालायचे दोन चिमूट हळद. वाटीतलं अर्ध तेल मी कणकेमध्ये घातलेलं आहे आणि अर्ध तेल कणिक मळताना हाताला लावण्यासाठी शिल्लक ठेवलंय. स्ट्रॉंग वास नसलेलं कुठलं पण तेल चालेल. हे आधी एक वाटी पाणी घेतलंय कणिक भिजवायला आणि आता कणिक पोळ्यांच्या कणकेपेक्षा थोडीशी सैल भिजवायची. पुरण जेवढा मऊ आहे, पुरणाची जी कन्सिस्टन्सी आहे तेवढीच मऊ कणिक पण पाहिजे. अजून पाणी लागणार आहे, तर हे अर्धी वाटी पाणी अजून गेलं कणकेमध्ये आणि अजून थोडंसं पाणी पाहिजे, तर पाव वाटीपेक्षा किंचित कमी पाणी कणिक भिजवण्यासाठी घातलंय. तर मऊ कणिक भिजवण्यासाठी असं एकूण पावणे दोन वाट्या पाणी लागलंय. वाटीत जे तेल शिल्लक ठेवलं होतं ते लावून कणिक मळायची. कणिक व्यवस्थित मळली जावी म्हणून दोन भाग करते कणकेचे. दोन भागात कणिक मळणार आहे, तर हा अर्धा भाग आधी मळून घेते. कणिक छान जोर देऊन मळायचे. हाताला तेल लावायचं आणि अशा प्रकारे कणिक खेचायची, ताणायची, म्हणजे कणिक इलॅस्टिक बनते आणि पोळी लाटताना ती न फाटता आरामात पातळ अशी लाटली जाते. तर ही मळायची स्टेप मात्र महत्त्वाची. तर अशी छान मळून आणि खेचून कणिक छान इलॅस्टिक झालेली आहे. मळलेली कणिक शिजलेलं पुरण सात ते आठ तास फ्रीज बाहेर चांगलं राहतं.
एका भांड्यामध्ये ठेवून वरनं भरपूर तेल सोडून झाकून सात आठ तासांसाठी कणिक मुरत ठेवायची. कणिक तेलाने झाकली गेल्यामुळे ती काळी पडत नाही, पण रात्रभर जर का ठेवणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवा. अशाच प्रकारे कणकेचा दुसरा भाग पण मळून वरनं भरपूर तेल सोडून झाकून ठेवला होता. तर सकाळी अशी सगळी तयारी करून ठेवली. पुरण मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सात तासांनंतर पुरण बाहेर काढतेय. आणि आता महत्त्वाची टिप म्हणजे पुरण जर का सैल वाटलं तर असा एखादा स्वच्छ कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये पुरण गुंडाळून ठेवा, म्हणजे जास्तीचं जे पुरणातलं पाणी असतं ते कपड्यामध्ये शोषून घेतलं जाईल. पण त्यानंतर सुद्धा जर का पुरण सैल वाटलं तर गरजेप्रमाणे एखाद दोन चमचे बेसन तुपावरती परतून पुरणामध्ये घाला, म्हणजे पुरण घट्ट होईल. पुरणामध्ये डाळीचे थोडे बारीक कण असतील तर ह्या स्टेजला सुद्धा तुम्ही पुरण मिक्सरमधनं वाटून घ्या. पुरण एकदम लोण्यासारखं मऊ असणं हे गरजेचं आहे. छोट्या मोठ्या जशा पोळ्या हव्या असतील तसे पुरणाचे एकसारखे भाग करायचे. पुरणाचे असे एकूण चौदा भाग केलेले आहेत आणि हा जो एक भाग आहे तो मी कटाच्या आमटीसाठी बाजूला ठेवते. आणि एक सात तासांनंतर आता पुरणपोळ्या करायला घेते. ह्या बोलमध्ये असलेली कणिक काढून घेते. तेल नाही घ्यायचंय आपल्याला, फक्त कणिक घ्यायची. परत थोडीशी मळायची. पुरण आणि कणिक जेवढं स्मूथ असेल, जेवढं सॉफ्ट असेल तेवढ्या पोळ्या मस्त लाटल्या जातात, फुटत नाहीत आणि छान टम्म फुगतात आणि उत्तम होतात. बघा, मळल्यानंतर कणिक अतिशय सुंदर झाली आहे, एकदम मऊ तुकतुकीत झाली आहे, इलॅस्टिक झाली आहे, ताणली जाते चांगली. आणि आता कणकेचे पुरणाच्या गोळ्यांपेक्षा जर असे छोटे गोळे बनवायचे. कणकेचे आणि पुरणाचे तेरा गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपण पुरणाचे उंडे करून घेऊयात. पुरणपोळ्या करणं जमत नसेल, शिकण्याचा प्रयत्न करत असाल तर पोळ्या लाटण्यासाठी तांदूळाची पिठी वापरा, म्हणजे त्याच्यावर सरसर एकदम आरामात पोळ्या लाटल्या जातात. कणिक वापरली तर पोळ्या होतात सुरेख, पण पोळपाटाला चिकटू शकतात. हे बघा, पुरण आणि कणिक याची कन्सिस्टन्सी म्हणजे सॉफ्टनेस एकच आहे. तर हाताला तांदूळाची पिठी किंवा तेल लावून आपण मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे कणकेच्या गोळ्याची पारी करून घ्यायची. पारीची कड पातळ ठेवायची आणि मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आणि तयार पारीच्या मध्यभागी पुरणाचा गोळा ठेवायचा. पारीचं तोंड करायचं बंद. पारी बंद केल्यानंतर फार कणिक राहिली नसेल तर ती उंड्यावरच दाबून घ्या, जेणेकरून पारीचं तोंड उघडणार नाही. आणि उंडा झाल्यावर हाताने थोडासा दाबून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये जे पुरण असतं ते पोळीच्या अगदी कडेपर्यंत छान पसरतं. आणि आता हा उंडा पोळी लाटण्यासाठी तयार आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे उंडे मी आता भरून घेते.
अशा प्रकारे पुरी लाटून पण उंडा करता येतो. उंडा बनल्यानंतर जी काही एक्स्ट्राची कणिक वरती राहील ती काढून घ्या, म्हणजे याचं नाक जे असतं ते काढून घ्यायचं. तुम्हालाही सगळे उंडे पटपट तयार करायचेत का? उंडे एकदम क्विक फास्ट बनवायचे असतील तर अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि प्रत्येक पुरीवरती एक एक पुरणाचा गोळा ठेवायचा आणि पुऱ्यांची तोंड बंद करायची की बघा झाले पटापट पटापट उंडे तयार. सोयीसाठी मी नेहमी चार पाच उंडे असे तयार करून घेते आणि मग चार पाच पोळ्या एकदम लाटायला घेते. म्हणजे एकीकडे पोळी लाटता लाटता एकीकडे ती भाजता पण येते, मध्ये वेळ जात नाही, गॅस बंद करायला लागत नाही आणि हीट कॉन्स्टंट राहते, त्यामुळे पोळी छान फुलते, सुंदर भाजली जाते. तर अशा प्रकारे पाच उंडे करून झालेले आहेत. एखाद्या ताटलीने किंवा प्लॅस्टिकच्या कागदाने हे झाकून ठेवायचे, म्हणजे ते सुकणार नाहीत आणि पोळी लाटताना फाटणार नाही. पिठीमध्ये उंडा घोळून अगदी पिसासारख्या हलक्या हाताने पोळी लाटायची. पोळीची जाडी साधारण एक मिलीमीटर आहे आणि गरम तव्यावरती पोळी भाजायला घ्यायची. तव्यावरची पोळी चेक करा हो, नाहीतर पोळी लाटण्याच्या नादामध्ये तव्यावरची पोळी जळायला नको. पिठी लावून पोळी उलटून परत पोळी लाटायची, म्हणजे खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली ठेवून पोळी लाटायची, म्हणजे दोन्ही बाजूनी पोळी इक्वली लाटली जाते. एक पोळी भाजता भाजता दुसरी पोळी लाटून झालीये सुद्धा, इतकं फास्ट होतं हे काम. तयार झालेली पोळी एखाद्या स्वच्छ कापडावरती किंवा पेपरवरती काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये असलेली वाफ कापडात किंवा कागदामध्ये शोषली जाते आणि पोळी ओली राहत नाही आणि जास्त दिवस टिकते. आणि तयार झालेली पोळी ट्रेमध्ये कापडावरती काढून घेते. तव्याला लागलेली पिठी सगळी झटकून टाकायची, नाहीतर हीच पिठी जळते आणि नव्याने आपण जी पोळी भाजायला घेतो त्याला चिकटते आणि पोळी जळते. तव्यावर पोळी टाकली की गॅस मोठा करायचा तरच पोळी फुगते. गॅस जर का बारीक असेल तर पोळी फुगणार नाही. पोळी फुगल्यानंतर पोळी उलटायची, गॅस बारीक करायचा आणि दुसऱ्या बाजूने पण खमंग भाजून घ्यायची. बघा किती मस्त पोळी झालेली आहे. प्रत्येक पोळी टम्म फुगतीये. जास्तीचा पीठ असेल तर झटकून टाकायचं. पोळी खालनं उलटनं फिरवून घ्या, म्हणजे पोळी आणि तव्यामध्ये जर का गॅप शिल्लक असेल तर ती गॅप मिटेल आणि पोळी पूर्णपणे तव्याला लागून सगळीकडनं एकसारखी भाजली जाईल. पोळीची वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर. एकदम मस्त लुसलुशीत पोळी झालेली आहे आणि कापडावरती ही पोळी काढून घेते.
कणकेवर आता पोळ्या लाटून घेते, बघू कशा होतात. मला वाटतं की कणकेवर लाटलेली पोळी जास्त मऊ राहते. वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर करून नेहमीप्रमाणेच पोळी लाटायची. आणि ही कणकेवर लाटलेली पोळी गेली गरम गरम तव्यावर. ही पोळी पण टमटमीत फुगली आहे, मस्त झाली आहे. बघा काही सुद्धा फरक नाहीये. हां, पण लाटताना सरसर हालत नाही एवढंच. पोळ्या भाजताना मी सहसा तूप लावत नाही, कारण पोळ्या आपण कापडावरती किंवा कागदावरती उतरवतो आणि पोळीचं तूप सगळं कापडात किंवा कागदामध्ये शोषलं जातं. त्यामुळे जेव्हा मी पोळ्या सर्व करते तेव्हा त्याच्याबरोबर वाटीमध्ये तूप आणि वाटीमध्ये दूध असं देते. तयार झालेल्या पोळ्या पाच सहा दिवस फ्रीज बाहेर पण छान राहतात. तव्यावर तूप लावून पोळी परतली की खुसखुशीत होते आणि तव्यावर तूप न लावता पोळी भाजली की ती मऊ होते. आणि अशी खुसखुशीत पोळी गरम गरम खायला एकदम मस्त लागते.
ह्या आधी पण मी पुरणपोळीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, खूप जुना व्हिडिओ आहे. त्या काळामध्ये मला फारशी कल्पना नव्हती की कसं बोलायचं काय, तर थोडासा फनी व्हिडिओ तुम्हाला वाटेल, पण रेसिपी एकदम अव्वल आहे. त्या रेसिपीमध्ये पोळ्या जेवढ्या मोठ्या बनवाल तेवढ्या मोठ्या बनवू शकता. मला पोळपाटाचं लिमिटेशन होतं, त्यामुळे पोळी फार मी मोठी बनवू शकले नाही, पण हीच पोळी अगदी कागदासारखी पातळ होऊ शकते आणि लुसलुशीत मऊ होतात. तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
तर तूप सोडून टम्म फुगलेली सोनेरी झालेली एकदम खुसखुशीत पोळी तयार आहे. असं तूप सोडून पोळी भाजली की ती लगेच सर्व करा, म्हणजे ती छान लागते. बघा किती सुंदर पापुद्रा सुटलाय.
तर अशा पुरणाने एकदम ठासून भरलेल्या मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि त्या भरपूर तुपाबरोबर खूप सुंदर लागतात. एक दिवस डाएट जरा बाजूला ठेवा, एखादीच पोळी खा, पण तुपामध्ये पूर्णपणे बुडवून खा. किंवा आमच्याकडे एकदम थंडगार पोळी थंडगार दुधामध्ये मस्त छान कुस्करून खायला खूप सगळ्यांना आवडते. तशी पण खाऊन बघा, तशी पण खूप सुंदर लागते. नाहीतर तव्यावरती परतून गरम गरम तुम्ही वाढू शकता. पुढची रेसिपी कटाच्या आमटीची लवकरच मी पोस्ट करणार आहे, सो स्टे ट्यून. तसेच आपला चॅनल तुम्ही तुमच्या आप्तांबरोबर इतरांबरोबर शेअर आणि सबस्क्राईब करून चॅनलला सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.